सांगली जिल्ह्यातील आटपाडीचे ऐतिहासिक खादी केंद्र आता नव्या ऊर्जेसह जगाच्या पातळीवर झळकावे, अशी जोरदार मागणी पुढे आली आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष सादिक खाटीक यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे ही मागणी केली आहे. आटपाडीच्या खादी केंद्राला आणखी 100 एकर जमीन आणि तब्बल 1000 कोटी रुपयाचा निधी देण्यात यावा. या केंद्राला भारतीय संविधान खादी भवन आटपाडी असे नाव देण्यात यावे आणि येथे भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांचे भव्य स्मारक उभारले जावे, अशी आग्रही मागणी सादिक खाटीक यांनी केली आहे. सध्या हे खादी केंद्र मोडकळीस आलेले असून एकेकाळी हजारो लोकांच्या रोजगाराचे साधन असलेली अनेक युनिटं बंद पडली आहेत. त्यामुळे या केंद्राला नवसंजीवनी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. 100 एकर जमीन, 1000 कोटीचा राखीव निधी, भारतीय संविधान खादी भवन आटपाडी नाव, भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांचे स्मारक.
साधारण 1947ला ही महाराष्ट्र सेवा संघ संस्था रजिस्टर झाली आणि त्यानंतर 1955 ते 60च्या दरम्यान आटपाडीमध्ये खादीच्या निर्मितीस सुरुवात करण्यात आली. कापसापासून कपड्यापर्यंत जे काही प्रोसेस होत होती ती इथं सर्व चालायची. सुरुवातीच्या काळामध्ये एक दोन नागरिकांच्या वाड्यामध्ये हे केंद्र सुरू होतं. नंतर या सेवा संघानं आटपाडीतली 5 एकर जागा विकत घेतली, जी आटपाडी स्टेशनपासून 100 मीटरच्या अंतरावर आहे. आणि आता हे ठिकाण आटपाडीच्या मध्यवर्ती गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी आल्यामुळे त्याला खूप मोलाचं महात्म्य तयार झालेलं आहे. तर साधारण 60 साली सुरू, 55-60 साली सुरू झालेल्या या केंद्रामध्ये जवळजवळ 150 लोकांना, गोरगरीब माणसांना, माता भगिनी माणसांना, सगळ्यांना मिळून जो रोजगार दिला जात होतो. साधारणतः 30 हातमागावर लोक काम करत होते आणि सूतकताई वगैरे जे काही प्रोसेस, इतर प्रोसेसमध्ये 100हून महिला इथं काम करत होते. त्याचबरोबर धुलाई सेंटर यावर सुद्धा काही लोक काम करत होते आणि स्वयंसेवक कार्यकर्ता म्हणून एक 7-8 लोक, जवळजवळ 150 लोकांच्या प्रपंचाचा उदरनिर्वाह या ठिकाणी. हे सेंटर इथं का सुरू केलं तर स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये, स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले अनेक स्वातंत्र्य सैनिक इथं आश्रयाला आहेत आणि इथल्या सगळ्या जनतेनं आपल्या शेताशहरामध्ये, आपल्या घरादारामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांना नेहमी मोलाची मदत केली, स्वातंत्र्याविषयी भावना सातत्याने जागृत ठेवली. म्हणून या परिसरामध्ये काहीतरी युनिट व्हावं, निर्माण व्हावं म्हणून त्या काळातल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी पुण्याच्या संस्थेला आग्रह केला आणि त्यातनं हे केंद्र सुरू झालं. जवळजवळ 40-45 वर्षे अतिशय उत्तम प्रकारे या केंद्राचा कारभार सुरू होता. तथापि महागाई असेल किंवा अन्य सरकारचा वरदहस्त कमी झाला असेल किंवा संस्थेतल्या काही अडचणी निर्माण झाल्या असेल, त्यातनं हे सेंटर 2000पासून जवळजवळ बंद अवस्थेत आज गेलेलं आहे. या सेंटरचे अनेक भाग बघितले तर अतिशय दुर्दशा झालेली आहे. उदाहरणार्थ एक गोलाकार इमारत आपण समोरच्या व्हिडिओत दाखवलेली आहे. तर या गोलाकार इमारतीमध्ये पूर्वी 3 घाण्या, बैलाच्या घाण्याच्या माध्यमातून तेल काढलं जायचं, खाद्यतेल, आणि ते त्याचीसुद्धा इथे विक्री केली जात होती. त्याचबरोबर 30 एक हातमाग चालवायला इथं लोक येत होते. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 असे 12 तास लोक राबत होते आणि संध्याकाळी 6 नंतर इथले लोक सुटल्यानंतर जणू काय एखाद्या सुतगिरणीतला माप बाहेर चालला अशा पद्धतीनं हा परिसर भासायचा. पण आज सर्व काही इथल्या इमारती ह्या मोडकळीस आलेल्या आहेत.
महात्मा गांधीजींच्या खादी विचारधारेतून जन्माला आलेलं हे केंद्र पुन्हा एकदा जागतिक आकर्षण ठरावे, रोजगाराची नवी दारे खुली व्हावीत आणि आटपाडीच्या खादी केंद्राला नवी ओळख मिळावी, यासाठी सादिक खाटीक यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदीसह अनेक मान्यवरांना निवेदन पाठवलं आहे. आता सरकार या ऐतिहासिक मागणीवर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.